हॅलो मित्रांनो, काय करीत आहात? तेव्हा मी आलो आहे तुमच्या अंकलकडे. इथं पसरतोय देव, इथं पसरलेला आहे. ही बा आजी आताच पंढरपूरवरून आली आहे. ही इथं दिसती का? आताच पंढरपूरवरून आली आहे. हे तंगडे दुखते, प्रसाद घेऊन आली आहे. हे बा, मी पण आहे. माझं नाव सार्थक आहे. हे आता मी चाललो आहे किचन बाहेर. किचनमध्ये नंतर जाऊया आपण. हे बा, मी आलो आहे. ते बा, तिथं बाबा बसलेले आहेत. कुठे आमचा मण्या हलाला कुठं 2 दिवस झालेत. ही आई आहे आणि हे परिसर आहे आता आमच्या आजूबाजूचा. ही गाडी आहे. हे पा किती माणसं आहेत. चपलाचा ढीग आहे इथं. पहा केवढा मोठा मोठा आहे. हे पा शेरडा आणि ते बाबा बसलेले आहेत तिथं. ते बी पंढरपूरवरून आले, प्रसाद घेऊन आले आहे. ही तुळस आहे. हे पहा, दिसती का? मला आणलेला आहे ट्रॅक्टर. हे पहा का. आणि आता हे पहा आमचा परिसर सगळं ते आहे. हे पहा, आता किचनमध्ये चलूया आपण. चला किचनमध्ये, चला किचनमध्ये. हे पहा, इथं किचन आहे. आणि तीन त्या भांडे घासत आहे. इथं आमचं किचन, हा गॅस. हे पहा, दिसतो का? ती शेगडी घासायला नेली आहे. हे फ्रीज आहे. हे खायचं आहे. हे पहा, दिसतं का? हे हे खाल्लेलं आहे आता ते. त्याला आता बाहेर जाऊया आपण. हे आमचा देवाला तो तरी चालला तर दाखवायचं. हे पहा, हे हो आमचा देवाला. चला आता बेडरूममध्ये जाऊ. हे पहा, बेडरूममध्ये आलो आहे. शोकेस कपडे ते दिसतात का? आणि फक्त बेड आणायचं आहे, ते उद्या जाणार आहेत आणायला. हे पहा आमची भिंत. ते पहा, ते आमचे हरण आणि ते मी पण आहे बरं का, मला विचारतात. हे हे पहा, हे कपडे आहेत सगळे. आता आपण बाहेर जाऊया लांब जरा थोडं. चला आता आपण बाहेर येत आहोत. हे पण रात्र झाली आहे, रात्र. चला बाहेर मी चप्पल घालतो.
हे पहा, दिसतो का मी? हाय, आता बाहेर चाललेलो आहे. चला बघा, आता मी चाललो बाहेर. यो बेंडकुळी, बेंडकुळीला घाबरत जायचं जरा, म्हणजे घाबरत जाऊ नका, मी घाबरतो. चला आता पुन्हा इकडे जाऊया. आमची एक बाहेर आजी पण आहे तिथं. चला आपण आजीकडे जाऊया. चला आजीकड. हे पहा, इथं आमची आजी आहे, ते आहे. एकदा आपण मंदिरातून जाऊन येऊया. चला एकदा मंदिरातून. चला आता हे पहा, इथं आमची, हे पहा दिसतं ना, आमची क्रिकेट खेळण्याची जागा आहे. आम्ही खेळतो, आत्ताच खेळायला आहोत. आणि ह्या रस्त्याने इकडं आणि इकडं आम्ही व्यायाम करायला जातो. आता ही टाकी आहे. आता हे पहा मंदिर आहे, हे मंदिर आहे. ते पहा, पण आता आत जात आहोत. पाया पडलेलो आहेत पायरींच्या. हे पहा कासव देव आहे इथं दिसतं कासव, यांच्या बी पाया पडलेल्या आहेत. चला तर आता घंटी वाजवूया. कुठे आहे घंटी? हां, घंटीला माझा हात पुरणार नाही. ती घंटी खूप वर आहे, ती घंटी खूप. ते पहा, पहा माझा हात इथं पण जात नाही. चला आपण ही पहा आमची मनोमाऊ आणि ही तुळस, पाया पडूया. हे पहा देव, पाया पडलेलो आहे. हे पहा भगवान बाबा, रुक्मिणी मध्ये विठ्ठल, रुक्मिणी माता, वामन बाबा, हे सगळं मंदिर आहे. हे पहा इथे एक आमचे बाबाच राहतात, गंगा बाबा त्यांचं नाव आहे. इथं झोपतात. हे पहा, आणि ते बाबा ते पहा तिथं म्हाताऱ्या बसलेल्या आहेत. तिथं आपण आता त्या बाबाकडं आपण जाऊयात. बाबा नुसतं आपण लांबून बघूयात हा त्या बाबाला. आता आपण उतरलेलो आहेत. हा ते पहा, तुम्हाला आमचा डॉगी हरला होता, तो पण रस्त्यावर आहे, पण तो गेला आता बाहेर, ते झोपायला गेलेला आहे. हे पहा, आता आपण त्या बाबाकडे जाऊया. चला. हे पहा, पाहिली नीट आमची.